रोल. काय नाव आहे तुमचं?
राजकुमार प्रल्हाद तुपसुंदरे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं, काय विषय आहे तुमचा? इथे अं, काय नेमकं अडचण काय आहे?
मी इथे अ, कोरोनामध्ये इथं आल्यानंतर गावातल्या काही समस्या होत्या, त्याच्यावर मी भरपूर त्या प्रमाणे पाठपुरावा केला. शासकीय माळकरंजा गावामध्ये भरपूर समस्या असताना याचा पाठपुरावा केला.
कोणत्या गावात समस्या होत्या?
इथलं जे शासकीय कारभार आहे, इथले जे ग्रामपंचायत कारभार चाललेला आहे किंवा शासन ज्याला ते सपोर्ट करत नाही किंवा इथल्या सपोर्ट करून देखील ग्रामपंचायत काही व्यवस्थित काम करत नाहीत, अशा गोष्टीविषयी काही गोष्टी पाठपुरावा केला, ज्यामध्ये बाबा हे शौचालय बांधणे, त्याला ग्रामपंचायत शौचालयाला जागा नाही असं दिलं असताना निवेदन, पण ते आपण कलेक्टरकडून मंजूर करून ते ग्रामपंचायतीला शौचालय बांधण्यास मजबूर केलं आणि ते बांधल्यानंतर देखील त्या कशाच्यावर त्यांनी साधं लिंटल न बांधता त्यांनी डायरेक्ट त्या शौचालयाचं बल मंजूर केलं. तसेच स्मशानभूमीचं काम देखील केलं. स्मशानभूमीचं काम करत असताना आम्ही त्याला उपोषणाला बसलो होतो. उपोषण स- स्व- उपोषण उपोषण बसल्यानंतर ते आज कसं तरी क- शौचालय ते म्हणजे स- स्मशानभूमी कंप्लीट झाली, पण त्या स्मशानभूमीचं कंप्लीट करत असताना तो जो इंजिनियर आहे त्यानं प्लास्टर न करता त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल काढलं. असे जे अधिकारी आहेत. पुन्हा दुसरा विषय होता सांडपाण्याची योजना. जिथं लोकांना पाण्याची गरज आहे तिथं या लोकांनी अं, सांडपाणी दिलं. जिथं लोकांना खरंच पाण्याची गरज आहे तिथं सांडपाणी, म्हणजे अंडर पॅन्ट घालण्याच्या ऐवजी पॅन्ट घालण्याची अशा या योजना करतात हे लोक. हे शासकीय आधारीचं दुर्दैव वाटतं मला. परत जिथं लोकांना पाण्याची गरज आहे तिथं अठरा अठरा हजार रुपये निधी अधिग्रहण करून ते लोकांना पाणी देत नाहीत, बरोबर. दुसरा त्याच्यामध्ये अजून दुसरं, हे सर्व जर नि- गावातले जर सार्वजनिकचे बोर एकत्र केले तर गावातले आमचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटू शकतो, त्यासाठी प्रयत्न केलेत.
हम्म.
हे अशा भरपूर समस्या आमच्या गावात आहेत. पुन्हा सारखं रोजगार हमीच्या कामावरती विषय आहेत. एखाद्या शेतकऱ्याला मी मला फळबाग बांधायची असेल तर मला रोजगारासाठी मी ग्रामपंचायत निवेदन दिलं आहे, तरी पण ते लोक आमचे जे ग्रामपंचायत काही अं, अधिक अं, जे कामगार मिळत नाहीत. मग हे बाकीचे जे अं, रस्ते, क- क- काय ते विहिरी यांची कामं कशी चालतात? मग रोजगार हमीचे प्रमाण चालतात का बेशासकीय इन्कम? हे बी शासन लक्ष घातलं पाहिजे.
हम्म. आणखीन काय तुमची मागणी?
फक्त मला याच्यावर वाटतं की शासकीय अधिकाऱ्यांनी चांगल्यापैकी कामं केलं पाहिजे, तरच जनतेचं हित आहे, तरच ग्रामस्थांना हे करता येईल, नाहीतर फार बेकार वाटेल. दुसरा विषय अजून एक, शासनाला जे अं, शेतकऱ्यांसाठी एक रुपयाचा विमा दिलेला आहे, ते एक रुपयाचा विमा भरण्याच्या शा- शास त्या शेतकऱ्याला शंभर रुपये खर्च येतो. ही कुठली योजना, कुठला न्याय? पण ग्रामपंचायतीमध्ये आमच्या कॉम्प्युटर ऑपरेटर नाही. का- लाखो रुपये निधी येऊन सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये कॉम्प्युटर आपण हे आमच्या गावाची दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शंभर शंभर रुपये देऊन लोकांकडे तो पैसे भरावे लागतात. याचं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे त्या लोकांनी. आणि फळबागासारख्या लोकांसाठी तसं आम्हाला भरपूर अं, हे करावं लागतं ते.
हम्म. मग आता काय मागणी काय तुमची?
तरी आमची एकच मागणी आहे की मी जेवढे बी शासनाला अर्ज केलेत त्याचा त्यांनी पाठपुरावा करावा, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याचा हे करावं, ही अशी माझी.
मग काय करणार तुम्ही?
अन्यथा आम्ही आता हे पुढं जसं झालेलं आहे परत आम्ही उपोषणाला बसणार आहे.
कधी बसणार?
आता कमीत कमी एक महिन्यात आम्ही उपोषणाला बसणार आहे. आज त्यांना मी निवेदन देणार आहे, नंतर उपोषणाला बसणार आहे.
नाव काय तुमचं म्हणलं?
राजकुमार प्रल्हाद तुपसौंदरे.
फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा पस्तीस चोवीस बासष्ट.
परत सांगा.
नव्वद अकरा पस्तीस चोवीस बासष्ट.